कमी भावात सोन्याची नाणी देण्याच्या आमिषानं बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव येथील एका टोळीनं nagpuraतील एकाची तब्बल 9 लाखांनी फसवणूक केली. खामगाव पोलीस या प्रकरणी तपास करतायत.
कमी भावात सोन्याची नाणी देण्याच्या आमिषानं 9 लाख रुपये घेऊन 5 ते 6 जणांच्या टोळक्यानं nagpur येथील एकाची फसवणूक केल्याचा प्रकार बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शिर्ला नेमाने गावाजवळ घडला. हे प्रकरण जानेफळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलंय. मंगळवारी उशिरा रात्री दिलेल्या तक्रारीवरून आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी nagpur येथील आदित्य मेश्राम यांनी जानेफळ पोलिसात तक्रार दिली. आरोपींनी मोबाईलद्वारे संपर्क साधून आपल्याकडे सोन्याचे तुकडे असल्याचं आमिष दाखवलं. त्यानुसार आदित्य मेश्राम खामगाव तालुक्यातील शिर्ला नेमाने शिवारात आले होते. यावेळी मेश्राम यांच्याकडील 9 लाख रुपयांची बॅग अनोळखी व्यक्ती आणि इतर 5 ते 6 जणांनी घेऊन पोबारा केला. या प्रकरणी जानेफळ पोलीस तपास करतायत.